नमस्कार मित्रांनो, आज कंटेन आहे अलिबागचा. अलिबागला चालवला आहे विघ्नेश घरातला, कारण सुट्टी झाली, सुट्टी टायमाला त्याला कुठेच नाही नेला. आता उद्यापासून शाळा आहे त्याला, तर आज बोललो त्याला फिरवून घेऊन येतो आहे थोडा अलिबागच्या बीचवर. विघ्नेशने घेतली पापलेट राईस प्लेट, पूर्ण राईस प्लेट खातोय तो बघू. आणि मुलाही पोटभर खाल्लं ना का नंतर मग चिडचिड नाही करत ते, पोट एकदा भरलं का मुलांचं, बरोबर ना. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बीचवर चाललेलो आहोत. जेवण बिवण केला विघ्नेशने, ते विघ्नेश पुढं पॅन्ट घालून आणि टी शर्ट घालून चाललेला. अलिबागच्या बीचवर, वर्सोली बीचवर नाही, आम्ही अलिबागच्या बीचवर चाललो. का वर्सोली बीचवर भरपूर जर वेळेला गेलेलो आहे, अलिबागच्या बीचवर जायचं आहे आता. पण तुम्हाला किल्ल्याचं दर्शन झालं असेल. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, तर आम्ही दोघंच जण आलो, तर काय होतं कपडं सांभाळायला कोण नाही, त्याच्यामुळे गाडीनेच सर्व काढून ठेवले आणि मोबाईल वगैरे सर्व गाडीतच ठेवलेलं आहे. आणि खिशात फक्त 500 रुपये घेऊन आले, 500 रुपये घेऊन आले फक्त खिशात. आणि बाकी सर्व काय गाडीतच ठेवलेलं आहे, मोबाईल बिबाईल सर्व. का मोबाईल आपला वॉटरप्रूफ नाही ना, ती गोष्ट आहे. किल्ला बघा दिसत असं. आणि विघ्नेश समुद्र बघून खुश झालेला आहे. अजून दुपार 2:30 वाजलं, पब्लिक नाही जास्त, आता असती असती पब्लिक येईल सर्व. विघ्नेश फुल खुश आहे.
किल्ला बघा तुम्ही. विघ्नेश तर भरपूर खुश आहे, हॅपी.
एकट्यालाच फिरव.
नाही फिरव, जाऊ जाऊ, मी पण बसत आहे का
एकाची घेणार ना 100.
त्या पोरे आहे तो. <laughs> काय अरे कुठं 150 रुपये पोरे आहे तो.
दोघं मला 150.
तर त्याला करू दे. ए, लाव हात, लाव, लाव, लाव. तर विघ्नेश गाडी चालवतोय बघा.
कुठल्या?
इकडे बघ बाबू वरती. बाबू फुल एन्जॉय. बाबू हा फुल एन्जॉय, बाबू खुश एकदम. सायकल त्याला काय ऋषालीला सायकल आणली, त्याला नाही आणली म्हणून त्याला नाराज नको व्हायसाठी इकडे अलिबागला घेऊन आलोय ना बाबू तुला. खुश आहेस ना? मग अलिबाग एक माणसाचं 100 घेतात बसायचं, पण आम्ही छोटे, एक माणूस आपला छोटा आहे ना, तेव्हा 150मध्ये हे झालेलं आहे. चला बस, चल पुढं बस. धरण पहिल्यांदा उंटाची सवारी आपली. विघ्नेश हात धर पीठ.
पाय वरती करा बाबू, तिथे लागेल. पाय करा बाबू. थांब थांब थांब, तिथे लागाय करणी करेल का? करणी लाग. पाय वरती कर, पाय वर, पाय वरती कर. थांब थांब, उतरत नाही. आणि आम्ही उतरलेले आहेत, उंटाची सवारी झालेली आहे. आणि आता बाबूला एक होते टांगा सवारी करायची आहे, म्हणजे बाबू खुश. मित्रांनो, विघ्नेश तर भरपूर खुश आहे. आता आस्ते आस्ते बघा, जसं टायमिंग होतं, संध्याकाळचं टायमिंग होईल ना, तशी तशी पब्लिक वाढत जाणार. मग अशी कोण नव्हते इथे, आता किती आहेत बघा. किती त्या बसलो आता किती
चॅनल है भैया.
पण भाई 200 मध्ये झालेले आहे, 200 100 रुपये फिक्स आहे. पण आपला विघ्नेश छोटा आहे, एन्जॉय करायला आला आहे, म्हणून तरी 50 रुपये घ्या तुम्ही, 50 रुपये घेऊ.
Tight tight tight.
भोकू नाही का? भोकू ठेवायचा ना. विघ्नेश बसला तू ते शिकव या, धरून धर, हात धर, हात धर. सर्व पोटातलं पाणी हलतोय.
हलू नका, हलू नका.
चला तू चालव.
चालू बाबू, घ्या आता.
दोन पकड, दोन्ही हाताने आणि लूज सोडतो. हट. त्या साईडला वाटायची ती रशी ओढ.
कुठे वर?
हा एक हट.
तो ते साईडच्या वर. ड्रायव्हर नवीन आहे, त्याच्यामुळे जमत नाही गाडी. लेफ्टला वर राईटला जातोय, राईटला लेफ्टला जातोय.
हो मॅडम, होय मॅडम.
इसका ब्रेक किधर है बाबा? आणि आमचा टायमिंग संपलेला आहे. चल बाबू उतर. विनय ड्रायव्हर उतरलेला आहे. ड्रायव्हर उडी मारली डायरेक्ट. मित्रांनो, भरती भरपूर चालू आहे, जोडान भरती चालू आहे बघा. पाणी मगाशी आलो तर किती कमी होतं, आता वाढलंय पाणी. लाटा पण भरतीच्या मुलं लाटा पण बघ असल्या वारे वगैरे.
विघ्नेशला बोला खायचा आहे. ए बोला दे दोन. कितीला आहे?
मला ऑरेंज.
25 वाला दे दोन. तर बोले घेतले मस्तपैकी. इकडे बघ, चांगला आहे का नाही?
चल बाय.
मस्त एन्जॉय, फुल एन्जॉय.
चल.
<laughs> काकडी घेतो, मीठ मसाला लावून देतो.
आणि पडू दे, आम्ही शिकवू तुला.
मित्रांनो फायनली आमचं पैसे संपव संपव झाले. आम्ही कसे तरी असे संपवून जे 500 रुपये आणलेले याच्यासाठी एन्जॉयसाठी ते संपवले. आणि मधीनच बॅटरी डाऊन झाली, पूर्ण बॅटरी डाऊन. ते बॅटरी आणायसाठी आणि आता विघ्नेशला पवायचं आहे. आणि बॅटरी आमची डबल होती, गाडीत होती. आता विघ्नेशला पवायचं आहे म्हणून आता डबल आलो आम्ही. आणि विघ्नेश त्या पक्षाच्या मागे धावतोय तो बघा. उरला. <laughs> आणि मित्रांनो विघ्नेशला शंख भेटला. कसा शंख आहे ह्यो? भारी आहे, एक नंबर शंख.
बाय. पाऊस पण आलेला आहे बघा, पाऊस पण आलेला आहे.
आकार नाही बघ सिंग. आणि पाऊस पण आलाय. तर असं झालं आम्ही कपडे काढू का नको काढू असं झालंय. काढलं तरी भिजतील, नाही काढलं तरी भिजतील. वट लागायला सुरुवात झाली, मग पाणी आता कमी झाला. मग अशी भरपूर होता, आस्ते आस्ते बरं होता, आता कमी झाला पाणी. तिथं पाणी कसं फिरतो बघा, इकडची ये साईडची लाटा येतात, ये साईडला जातात, ये साईडची लाटा येतात, मधीनच तुंबा मारतोय बघा. इकडची पण लाटा येतात अशा, मधीनच टक्क हे होतात लाटा, दोन नाही तर करतात. आणि फायनली समुद्रात डुबकी मारायला बाबू चाललेला आहे. या अरे ऋतिक रोशन कहो ना प्यार है.
वंडच नाही, किल्ल्याजवळ जाऊ चालत चालत. अजून डोपावर पाणी पण नाही, डोपावर पण नाही बुरलं, डोपे पण नाही डुबले आमच्या अजून. एन्जॉय. इकडे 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 इकडे. दोन्हीकडची लाटा तुम्हाला मारतात बघा, इकडची पण या साईडची पण लाटा येते, इकडची पण, दोन्हीकडची लाटा येतात. इकडे लाटेला लाट चालू करते बघा. मित्रांनो, वॉटरप्रूफ कॅमेरा, वॉटरप्रूफ कॅमेरा आहे, टेन्शन नाही, कसलीच गोष्टीचं टेन्शन नाही. पाण्यात भिजो परो काय काय पण होणार नाही. लाटा बघा दोन्ही कडची, तिकडची पण येते, इकडची पण येत, या साईडची पण लाटा येते, या साईडची पण. मध्ये नाही येऊ. इकडे बाबू, इकडे इकडे, जवळ आहे जवळ आहे जवळ आहे जवळ आहे, इथे आहे जवळ, काय नको जाऊ, काय जाऊ नको, इथे जवळ आहे. मग खेचील ना दोन्हीकडे, खेचील तो, दोन्हीकडे लाटा आहेत त्या. ये साईडला आहे, हा ये साईडला, ये साईडला, ये साईडला. कारण इकडची लाट येते ना तिथे साईडला खेचून येतो. ते उरवला समुद्राच्या किती आतमध्ये आलो बघा. तेव्हा बाबूला खेचला तिकडे, इकडे उठ उठ, उभा राहा, उभा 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 राहा, उभा राहा, उभा राहा, डोपो पाणी नाही, उभा राहा, उभा राहा. तसं केलं असं वरून येईल तुला लाट. उभा राहा, उभा राहा. हे बघा लाट बघा, आता हे साईडची आली बघा, ही लाट आली आणि हे साईडची तिकडं.
फुल एन्जॉय. म्हणजे ढगाळ वातावरण म्हणून तर असा निसर्ग वाटतोय ना, असा सूर्य मावलतोय ना, तो सीन भारी वाटतोय. म्हणून तर संध्याकाळचे जास्त अलिबागला येतात लोक. म्हणजे अलिबागला कुठलं गणपतीपुळे, कोकणातला कुठलाही बीच घ्या, संध्याकाळचा मावलता सूर्य असतो ना, तो बघायला मजा वाटतोय. या समुंदर में ना. दुसरी एक आलेला आहे. पाणी भरपूर एवढा खाडा आहे का, भरपूर मीठ पिका भरलं एवढा खाडा आहे. ए तिकडे बरं, तिकडे जाऊ नको इथं. बघा पब्लिक बघा, आता जागा नाही तिथे. बरं आहे. Full Alibag enjoy. Speed boat, speed बोटमध्ये आम्हाला पण जायचा होता, पण विघ्नेश छोटा आहे, त्याला पोहता नाही येणार. हो, मधीनच काय अपघात झाला तर प्रॉब्लेम नको म्हणून त्या आम्ही गेलो नाही. पण आता नाही, नंतर विघ्नेश 16-17 वर्षाचा झाला का तुम्हाला स्पीड बोटची पण एन्जॉय त्याला देता येईल. त्याला एक स्पीड बोटची एन्जॉय देणार. मित्रांनो बघा, माझ्या समोर तिथं पाऊस पडतोय, नाही तर आमच्या इथून पडतोय पण बारीक एकदम, पण तिथं समोर भरपूर पाऊस पडतोय. या पब्लिकच्या त्या पलीकडं पाऊस पडतोय, या साईडला कमी पडतो. पाणी एवढा खार आहे ना, का जबरदस्त खार आहे पाणी.
थांब थांब, आता बस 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 बस, खाली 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 बस. आली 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 मोठी आली. बस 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 इकडं चल, बस झाला, बस चल, बस झाला. मित्रांनो, फायनली पाऊस इथं पण आला. <laughs> इथं पण पाऊस पडतोय आणि विघ्नेशची एन्जॉय फुल झाली. एन्जॉय फुल ना विघ्नेश? एन्जॉय. आता चला, सावली चिमोरी आहे. चल चल चल, चला आता घरी चला. फुल एन्जॉय केली. मित्रांनो, खारे पाण्यातून आला चिलल म्हणून हे बघा, पहिला माणूस आहे तो बिसलरी पाण्याने आंघोळ करतोय. <laughs> काय माहित आहे का, खारा पाणी आहे. इन्स्पेक्शन नको व्हायसाठी त्याला हे करतोय, गबल्या बिबल्या चोलन नको व्हायला. काय खारा पाणी गबल्यांचा प्रॉब्लेम होतोय त्याला, चिरलं ना चोलन होतं. आणि पैसे 20-30 रुपये गेलेले बघतच नाही पण ते. ओके, फायनली मित्रांनो, आम्ही एन्जॉय केली फुल. बाबूने पण एन्जॉय केली. मला तर त्याची यायची इच्छा नाही. आणि मी व्हिडिओ इथंच एंड करतो. तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.